बिरदेवाच्या नावानं चांगभलच्या गजरामध्ये भंडाऱ्याची मुक्त उधळण करत लाखो भाविकांच्या गर्दीत वाशी यात्रेचा मुख्य दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाला. हेडाम पाहण्यासाठी आणि भाकणूक ऐकण्यासाठी बिरदेव मंदिर परिसरामध्ये नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. पाहूया या यात्रेबाबतचा आमचे प्रतिनिधी साताप्पा उर्फ बंटी पाटील यांनी घेतलेला आढावा.
नमस्कार, आपण आता आहे करवीर तालुक्यातील वाशी या वाशी बिरदेव देवालयाच्या या परिसरामध्ये आपण आहोत आणि गेली एक महिना या यात्रेची तयारी जी सुरू होती आणि या तयारीचं तयारी करण्यासाठी ग्रामपंचायत, देवस्थान कमिटी तसेच ग्रामस्थ सगळ्यांनी ही यात्रा पार करण्यासाठी प्रयत्न केले होते आणि या यात्रेसाठी कर्नाटक कर्नाटक महाराष्ट्र, आंध्र आणि गोवा या चार राज्यातील भाविक या ठिकाणी येत असतात आणि या भक्तिभाव भक्तिभावाने ही यात्रा पूर्ण केली जाते. आणि आपण खऱ्या अर्थाने या यात्रेच्या ठिकाणी आहोत आणि या यात्रेची जी सकाळपासूनची सुरुवात आहे, विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाले आहेत. आता या परिसरामध्ये हेडाम हेडाम सुरू आणि हेडामसाठी या हेडाम पाहण्यासाठी आणि काही वेळानं आपल्याला आपलं भाकणूक पण होणार आहे आणि या ऐकण्यासाठी भाविकांनी या परिसरामध्ये फार मोठी गर्दी केलेली आहे आणि आपण या यात्रेबाबत जाणून घेणार आहेत. आपण या म मंदिराचे आणि मंदिराचे ट्रस्टी ट्रस्टी म्हणण्यापेक्षा संचालक यांच्याकडून जाणून घेऊया आपण या यात्रेची काय पार्श्वभूमी आहे.
आज यात्रेचा तिसरा दिवस आणि मुख्य यात्रा आज संपन्न होते. आज सकाळपासून नवसाचे दंडवत आणि जो कानगाववरून मानाचा गाडा येतो तो मानाचा गाड्याचं इथं आगमन झालेला आहे आणि तो त्यांच्या विश्रांतीच्या ठिकाणी विसावा घेतलेला आहे. आणि यानंतर गावातील सुद्धा मानाचे गाडे अनेक आलेले आहेत, त्यांचंसुद्धा पालखी बाहेर पडायच्या अगोदर आता आगमन झालेलं होतं आणि आता पालखी दगडी सदरेवरती आलेले, आता भाकणूक आणि हेडाम खेळण्याचा कार्यक्रम सुरू आहे. या निमित्तानं हजारो नाही तर लाखो वाशीनगरामध्ये दाखल झालेले आहेत. अगदी शांततेच्या वातावरणामध्ये यात्रा पार होत आहे. हजारो क्विंटल भंडाऱ्याची इथं उधळण होत आहे आणि असे मागच्या सहा वर्षापूर्वी यात्रा झाली होती, त्यामुळं कोरोनाच्या काळात यात्रा झाला नसल्यामुळं की भव्य प्रमाणामध्ये लोकांच्यामध्ये उत्साह आहे आणि त्या उत्साहाच्या भरामध्ये अनेक लोक यामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र आणि तेलंगणा राज्यातील भाविकसुद्धा या यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. चांगल्या प्रतीचं नियोजन सर्व यात्रेकरूंचं इथं झालेलं आहे आणि अशाच पद्धतीची यात्रे आज यात्रेचा मुख्य दिवस आहे. रात्री यात्रेत पालखी जळासाठी बाहेर पडणार आहे, पहाटे पालखी परत मंदिरात येईल आणि त्यानंतर नवसाची बकरी बळी देण्याचा कार्यक्रम पार पडेल आणि उद्या दिवसभर अशाच पद्धतीची गर्दी कायम राहील.
धन्यवाद साहेब. आज आज हा मुख्य दिवस आहे यात्रेचा आणि आज मोठ्या भक्तिभावाने आज हा दिवस पूर्ण होत आहे आणि अशाच प्रकारे आज हा देवाला आज गोडा नैवेद्याचा मान होता, उद्या खारा नैवेद्य होणार आहे. त्यामुळे या या ठिकाणी जी गर्दी आज आहे, त्या चार राज्यातून जे भाविक आलेले आहेत, याचबरोबर हा प्रसाद घेण्यासाठी उद्या देखील या परिसरातील बरेचसेच या Kolhapur जिल्ह्यातून बरेचसेच भक्त हा प्रसादाचा प्रसाद घेण्यासाठी या ठिकाणी हजर राहणार आहेत. त्यामुळे उद्या देखील याच पद्धतीनं हा भाविकांचा जनसमुदाय इथं उपस्थित राहणार आहे. B News साठी वाशीहून बंटी पाटील.